मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter या चॅनलमध्ये आज फुरसुंगीकरांचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
आणि ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये संयमी, शांतता आणि करेक्ट कार्यक्रम कसा असतो ते आज आपल्या सर्वांचं बैलगाडी क्षेत्रातलं किंवा आमच्या मैत्री नात्यातलं दैवत म्हणलं तरी चालेल आपलं संदीप काका हरपळे.
नमस्कार.
प्रथमतः आपलं आमच्या चॅनलवरती स्वागत करतो.
धन्यवाद.
आज 26 जानेवारीला तुमच्या नवीन खरेदीचा मोठा धमाका झाला होता, असा मुंबईवरून आमच्या कानावरती आवाज आला संध्याकाळी. आज योगायोग तात्यांनी घडवून आणला, त्याच्याबद्दल तात्याचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो.
हो तात्यांनी
आणि आज माझ्या चॅनलवरती काका तुम्ही मुलाखती दुसरीच आहे,
<laughs> धन्यवाद तुमचं.
त्याच्यासाठी आज आपण आलेलो आहोत. आज हरण्या आणि गुरुची मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो खास आलेलो आहे. काका, आज आपली खरेदी कुठून झाली प्रथमतः?
खरेदी ही इथं बुकुममध्ये गाडी पडली होती. वडगाव काशिंबेग म्हणून एक गाव आहे, तिथं बैये म्हणून आहेत, त्यांचे बाचे आहेत अमर बोक्से, त्यांच्याकडून ही खरेदी केली आपण.
तर गुरुचं नेमकं काय बघितलं तुम्ही? शरीर सृष्टी बघितली
शरीर बी चांगलं पिळदार होतं त्यांचं, चांगलं आहे आणि पळ त्याचा एक नंबर होता, त्यामुळे घेतली ती.
म्हणजे जास्त तळ आहे का? म्हणजे होय,
तळ चांगला आहे, तळ चांगला आहे, भरपूर तळ आहे. म्हणजे तिथं बुकुम मैदानामध्ये ना त्यांनी चांगल्या नामांकित सगळ्या गाड्या ठोकल्या, सगळ्या म्हणजे आपल्या भागातल्या नामांकित सगळ्या गाड्या तिथं ठोकल्या होत्या त्यांनी, म्हणून ते गाड्या घेतली, बैल घेतली मी.
जसं मुंबईमध्ये बैलगाडीची पंढरी मानलं जातं देसाई मैदान बिनजोडचं, त्या मैदानामध्ये तुमचा रायफल 8181चा पायरा कसं काय घडून आला?
मैदान. असा विषय झाला होता की एक 3-4 दिवसापूर्वी म्हणजे देसाई मैदानाच्या आधी ती एक 4-5 दिवसापूर्वी मला पैलवानांचा फोन आलता, सचिन पैलवानांचा, की मला बैल द्या म्हणून.
हा
आणि मग आमचं बोलणं झालं, त्या शब्दावर आम्ही त्यांना बैल दिला.
दिलं.
तर आज आपल्या दावणीवरती म्हणजे चर्चेत आज तुमच्या एवढा बैलगाडी क्षेत्रात कुठं मोठा माणूसच नाही, कारण 21-22 बैल सांभाळायचं कोणाचं काम नाही.
<laughs> तशी मोठी खूप येतो, आपण बारीक आहे, छोट माणूस.
तसं नाही, पण 22 बैल एका मालकाने सांभाळायचं,
हा बैल ना, बैल आहेत 22, 20-22 बैल आहेत आपल्या.
20-22 बैल सांभाळायचं म्हणजे कोणाचं बी काम नाही. पण त्यातून बी आज तुमचा पाठीमागला आज 2.5 वर्षाचा संघर्ष कसं काय तुम्ही पेलला?
संयम मला तर आहे ना, बरीच जण म्हणजे मला आमचे मार्गदर्शक आहेत विकास सर, म्हणजे पहिल्यापासून मला मार्गदर्शन करायचे.
हा
ते तर म्हणायचे काका तुम्ही दुसरीकडे बैल पाठवा, कारण नाही तर तुम्ही ह्याच्यातनं कटाळून बाहेर पडसान.
हा बरोबर आहे.
पण म्हणलं सर मी असा माणूस नाही की कटाळणार आहे किंवा बाहेर पडेल, पण संयम ठेवून खेळू आपण, काय अडचण नाही. सरांचं कायम मार्गदर्शन राहतं मला की संयमाने खेळा म्हणून.
मग आज प्रत्येकाला गुलाल हवाय आणि तुम्ही आज 2.5 वर्ष हरपचावता, हे कसं काय?
हो नाही म्हणजे मी आवड म्हणून खेळतो. मला माझ्याकडं पहिल्यापासून आहेत बैल, मी आवड म्हणून खेळतो. बस काही नाही की गुलालाच आपल्याला पाहिजे. बैलाच्या मनात असेल तर काही होऊ शकतं, मग नंदीच्या मनात असलं ना की काही होणार आहे.
आज मी चर्चेतून ऐकलं की तुमच्या सुद्धा काय अपेक्षा, बकासुर आपल्या बैलगाडी क्षेत्रातला देव मानला जा.
नाही आहेच ना, आता तो पळतोय आपण बघतोय बरं का.
हा,
म्हणजे माझं आणि मोहिलचं किंवा त्यांचं काही जमत नाही असं मी म्हणणार नाही, पण माझं आणि त्यांचं एवढं जवळचं बी संबंध नाही. पण तो बैलाला मानतो मी, कारण तो बैल आहे ना खरंच पळतो. कारण ह्या क्षेत्रात माझ्याकडे 20 बैल आहेत, पण 20 बैलामधला असा एकही बैल नाही की तो रोज पळन. मग तो बैल पळतोच ना, त्याला मानलंच पाहिजे.
आज मग बकासूरची ना आपली गुरुची गाडी. हा
लवकरच पळू. बोलणं केलं होतं मोहिलशी मी, मोहिल झालंय बोलणं की बाबा पळू म्हणून एखादं मैदान, काय अडचण नाही त्यांची.
हा होय, म्हणजे येणाऱ्या काळात 100%
येणाऱ्या काळात पळून गाडी कधी ना कधीतरी योगायोग येईन.
आज आपला गुरु आल्यानंतर मोठ्या पायऱ्यात तुम्ही लगेच.
हा म्हणजे गुरु पळाला ना देसाई मैदानाला, रायफल बरोबर पळाला म्हणलं तर रायफलच ह्याला उजेडात आणणारा मला बैल म्हणावं लागेल, कारण आपण घेतल्यानंतर रायफल बरोबर देसाई मैदानातच तो पहिलाच पळला.
हा हा बिनजोडचं
आणि त्याच्यात हा मग त्याच्या आधी घरचीच गाडी पळत होती.
म्हणजे आपलं 26 जानेवारीचं मैदान तुम्हाला लकी ठरलं.
हो हो लक्की ठरली. आणि ते सचिन पैलवान बी संयमी माणूस आहे, शांत आणि संयमी चांगला माणूस, म्हणजे एक नंबर माणूस आहे.
बरं, आता आपण हरण्याकडे जाऊ. हरण्याची काय असं हे आहे?
हरण्या बैल पळतो बरं का, खूपच पळतो, चांगला पळतो तो.
हम्म
पण त्याला पायऱ्या वाचून थोडंसं काय झालं, आता जसं गुरु आला आणि डायरेक्ट 81च्या गाड्यात पळाल्यामुळे तो फोकस झाला आणि मोठी रेस केली.
हम्म
तसं योगायोगाने कधीतरी त्याला चान्स मिळाला ना मोठ्या बैला, तर तो बी लवकर ही होईल प्रकाशित.
आता 2.5 वर्षानंतर आता तुमचा दुसरा तिसरा गुलाल आहे,
हो 3 गलाल.
3 गुलाल. मग विजयच्या गुलातला तुमचा काय आनंद,
नाही, पोरांना खूपच आनंद झालता. म्हणजे पोरांनी एवढा गुलाल उधळला की हिशोबापेक्षा जास्तच उधळला त्या दिवशी.
तुम्हाला काहीतरी त्यातलं थोडंसं काय वाटलं असेल की आज 2.5 वर्षाला आपलं कुठंतरी यश आलं.
नाही, चांगला आनंद तर खूपच झालता मला, कारण मी त्या दिवशी नेमकं आमच्या इथं बेकराई माता मंदिरात सप्त्याचा शेवटचा काल्याचा कार्यक्रम असतो आणि तो काल्याचा कार्यक्रम असल्यामुळं मला तिथून जाता आला नाही.
हम्म. हा.
जेवणाचा कार्यक्रम मोठा असतो आमच्या इथं, 2-3-4 हजार लोक जेवायला असतात आणि शेवटचा सांगत्याचा शेवटचा काल्याचा कार्यक्रम मला मी कधी बुडवत नाही, म्हणून त्या दिवशी मी तिथं थांबलो होतो आणि मोबाईलवरच बघता की नाही मी ते बघितलं, पण मला खूप आनंद झालता, म्हणजे खरंच आनंद झाला.
हम्म. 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 आता आपण प्रत्येक मैदानावरती तुम्ही जाता, आयोजक चांगलं नियोजन करतात, पण कुठं पब्लिकमुळं बैलगाडीत मार काय काय चांगल्या पळणाऱ्याला मार खायला लागतो, त्याच्याबद्दल
फरक पडतो ना, थोडंसं पब्लिकचा फरक पडतो, पण तिथं आबा बरणे म्हणून होते, त्यांनी चांगलं सहकार्य केलं पब्लिक हाणण्याचं. आणि त्यांनी स्वतःच मला जास्त आग्रह केला की तुम्ही हरण्याला आणि त्यांना घेऊन या, सनीजींनी आबांनीच, की घरची गाडी पळू. आणि त्यांच्या नावावर आणि माझ्या नावावर नशीब आजमावलं होतं आम्ही, तर ते चांगलं.
म्हणजे मिक्स नाव केलं म्हणा.
हा, मिक्स नाव केलं होतं.
हां
ते माझे मित्र आहेत आबा, दत्ता मामा बर्णे यांचे बंधू आहेत, चुलत भाऊ आहेत, त्यांनी ते मैदान हे केलं होतं.
हां,
तर त्यांनी मला म्हणले होते की तू आपण ही गाडी पळू.
म्हणजे मामाचं थोरलं बंधू,
त्यांचे चुलत बंधू आहेत, हो चुलत.
चुलत बंधू आहेत का? तर <clears throat> येणाऱ्या काळात म्हणजे गुरुचं कुठलं नियोजन मोठं आहे का की माहीत?
आता नामांकितच बैलात पळतोय, आता पैरे झालेत त्याचे, पण आता पैरा सांगून थोडीशी अडचण होती, त्यामुळे काय.
हा, सांगू शकत नाही.
हा
तर काका आज भरपूर तुम्ही वेळ दिला, म्हणजे तात्या असन मी असन, आणि आज तुम्ही प्रत्येक मैदानावरती जात असता, गेल्यानंतर ज्यावेळेस समालोचक तुमचं नाव घेतात की पब्लिकने गुरु पळाला अमक्या अमक्याचं नाव, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, नाही आता कसं माहिती का, समालोचक लोक आहेत ना, काही लोक म्हणजे जो बैल खरंच पब्लिकने पळतो त्याचं नाव घेतातच, कारण तो पब्लिकने पळलेला असतो ना, तो बापच असतो, त्यामुळे त्याचं नाव घेणं बंधनकारकच होते लोकांना, असं अशी परिस्थिती आहे.
तर <coughs> तुमचा 4 वर्षाचा बैलगाडी क्षेत्रातला अनुभव आहे, पण तुमच्या 4 वर्षाच्या काळात कुठलं ईर्षेचं मैदान झालं त्यात तुम्हाला लय आनंद झाला, कुठल्या बैलाचं नाव असं कुठल्या बैलाने असं करून दाखवलं?
फुरसुंगीत यवत आपल्या फुरसुंगीमध्ये आमचा वजीरच पळाला होता ईर्षीने, लय ना.
होय. वजीरची कोणाची गाडी पळाली होती?
पवन गाडगे
हम्म.
गाडगेंचं त्यांचा बैल होता मुरली म्हणून, तो बैल.
हा.
आणि काय झालं होतं, मोठी बैल होती सगळी, ती बैल माझी गटाला सेमीलाच मार खाल्ला होता.
हा.
आणि त्यात काय झालं, आम्हाला लागली उजवीची डावीची साईड, आणि तो मुरली उजवी डाव्या एकच खांदा, उजवी दोन्ही खांदी पळतो पण आतनं पळत होता.
हम्म.
मग आमचा बैल एकच खांद पळत होता, पण आम्ही त्या दिवशी नशीब आजमावलं होतं, वजीरला डायरेक्ट पब्लिकने टाकला आणि चेंज करून टाकला कडनी.
होय, मग खान चेंज करून कडन.
पहिलीच वेळ होती कडनी, आणि तो बैल तिथं म्हणजे त्यांनी 3 नंबर केला.
म्हणजे कुठलं मैदान होतं त्या मैदान?
फुरसुंगी गावात, गावचंच मैदानात तिथंच नशीब आजमावलं आम्ही त्याच्यावर, पण तिथंच चांगलं ईर्षीचं माय.
होय, म्हणजे गावच्या मैदानातच
हा, मग गावच्या मैदानात इज्जत राखली त्यांनी म्हणून तर. आणि त्याच्यानंतर जर म्हणलं तर तसं म्हणलं तर भारत केसरीला मग वजीरने मोठं हे केलं होतं. तिथं काय झालं होतं भारत केसरीला, आम्ही आणि जीवन ड्रायव्हरचा बैल त्यात आमची एकत्र लागली होती गाडी सेमीला, आणि आम्ही खुल्ला निकाल झाला होता पण तिथं सामना दिला होता, म्हणून आम्हाला तिथं एका तासात 3 फेरं पळावं लागलं होतं.
यश मिळा. हम्म. हम्म. एका तासात.
हा, भारत केसरीला काय झालं होतं, त्यांनी पाऊस झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी मैदान ठेवलं होतं. मग सकाळी आम्ही 10 वाजता 10:30 गट पळालो असेल, 11-12च्या टायमिंगला काहीतरी 11:30-12च्या टायमिंगला आम्ही सेमी पळालो, आणि 3 3:30च्या टायमिंग 4च्या टायमिंगला आम्ही फायनल पळालो.
हम्म. सेमी. हम्म. फायनल.
तिथं आमचा 5वा नंबर झाला होता.
होय.
हा, पण तिथं आम्हाला 5 फेरं 4 फेरं पळावं लागलं होतं. सामान दिल्यामुळं आम्ही पब्लिकनी पळालो होतो वजीरनी, 1 नंबर तासावरून आम्ही होतो, आणि जीवनचा बैल 5 नंबर तासावर काहीतरी 4-5 तासा होता, पण आम्ही तरी तिथं टांग्यानी मारली होती गाडी.
हम्म. हम्म. मग त्याच्यानंतर एवढ्या संघर्षानंतर आता पुन्हा ही गुलाल.
आता ही वेळ आली म्हणजे परत आता आम्ही 2-3 वर्षाचा 2-2.5 वर्षाचा कालावधी गेला.
हा.
2.5 वर्षानंतर आता आम्हाला चांगले 2 बैल लागलेत.
हम्म.
आता ह्यांच्यावरच आमची बीज आहे थोडी. 3 बैल घेतली मी, 2 बैल हरण्या एक आहे, गुरु एक आणि मायबे एक.
हा.
मायबे आमचे मित्र आहेत कुंडले म्हणून बोरला, त्यांच्याकडे असतो, तिथं पळतो तो.
म्हणजे हा. हा. आता थोडस आपल्या बैलगाडी संघटनेकडं वळूया. आज रजिस्ट्रेशन करून सगळं प्रत्येकाला आयडेंटिटी देणार आहेत आपल्या सभासदांचं. तर काय आपल्या बैल मालक असते आणि किंवा ड्रायव्हर लोक असतात, प्रतिसाद थोडासा कमी देतात, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
तसं बरं का बघितलं तर मला बाळासाहेब असा विषय आहे की संघटनेने जर का आधार कार्ड म्हणजे कार्ड बनवून दिलं तर ते ठराविक पुरतं मर्यादित राहील, आणि ठराविक लोकांना जर कार्ड मिळलं तर तुम्ही ठराविक लोकांकडे लक्ष दिलं तर बाकीच्या ह्याच्यामुळं बाकीच्या क्षेत्रात परिणाम होणार, कारण कुणी कुणाचं मनमानी कारभार करेल.
हम्म. हम्म.
माझं तर वैयक्तिक असं मत आहे की बाबा संघटनेने कार्ड देण्यापेक्षा ना संघटनेने सगळ्यांना सामावून घेऊन सगळ्यांना बांधील केलं पाहिजे की प्रत्येकाला नियमाटी म्हणजे कंपल्सरीच केलं पाहिजे.
हम्म.
महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला कंपल्सरी आहे विषय झालेला आहे. पण नाही ना, ह्याच्या क्षेत्रामध्ये ना कान लय मोठे ठेवावं लागतात, आणि आम्ही आहे ना कान मोठे ठेवल्यामुळे टिकून आहे.
हा.
कोणी किती काही सांगितलं नाही, एकदा पायरा दिला दिला ते दिलाच.
बरोबर आहे. आज कुठंतरी विश्वास हे बैलगाडी क्षेत्रात,
कमी झाला बैलगाडी क्षेत्रातला शब्दाचा विश्वास कमी झालेला आहे.
कारण की आज बऱ्याचशा बैल मालकांचं बघतोया की उद्या पळायला जायचं ना, आदल्या दिवशी 5 वाजूस तर पायरा झालेला असतो, 5 नंतर चेंज का होतो?
मग कोणाच्या बैलाला लागतंय, कुणाचा बैल आजारी होतो, या अशी कारणं सांगून मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मैदानात पळायचं, हे असं बरेच वेळा झालं होतंय.
हम्म
पण त्यापेक्षा आहे ना लोकांनी ना बैलगाडी संघटनेने जसं सांगितले ना, विश्वास ठेवला पाहिजे एकामेकावर आणि तो विषय झाला पाहिजे.
हम्म. आणि काही संघटनेचं बी म्हणजे चांगलं बी संघटनेमुळे झालंय की आज गरिबाची बी बैल बरीचशी उजेडात आल्यात.
नाही, संघटनेचं काम चांगलंच आहे. म्हणजे मी वैयक्तिक माझं कुणाशी चांगलं नाही बरं का, मी सगळ्यांची भांडणच करत असतो, कारण ते चांगलं व्हावं म्हणून असतं माझं भांडणं, पण सगळ्यांची तात्विक भांडणं असतात.
बरोबर
पण त्याच्यात माझं मत आहे की संघटनेचा हा फायदा 100% बैलगाडी मालकांनाच होतोय, हे बैलगाडी मालकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. आज जे म्हणजे खाली सुट्टी मेकरचा बी जे विषय आहे, बराचसा पण 60-70% फरक पडल्यागत वाटतोय का?
मी तुम्हाला आज सांगतो ना, त्याच्यात विषय काय झाला बघा, बैलगाडी संघटनेने जे पट्टी टाकली त्या पट्टीमुळं गोरगरीब बैलावर अन्याय व्हायचा बंद झाला.
हा
कारण पहिलं कसं होतं, झेंडा पंचांचं लक्ष नसलं तर बैल बराचसा पुढे जायचा.
हा
आणि काय व्हायचं माहिती का, जी मोठी बैल होती ती मोठी बैल एक अर्धा असे हात बरोबर पुढं असायची आणि झेंडा पडायचा, मग त्यांना ते सोपं जायचं.
बरोबर बरोबर आहे.
पण आज बघा मोठी बैल चांगल्या ठिकाणी सुद्धा मार खातात, कारण का ते सामानच सुटली जातात, कारण पाय पुढं आला तर कॅमेरा दिसतोय.
बरोबर आहे.
त्यामुळं ही संघटनेचा नियम चांगला आला की पट्टी. तसं माझं बी मत आहे की पुढं बी पट्टीच टाकावं त्यांनी, पुढं बी.
पुढं पण.
म्हणजे कोणी म्हणतं की फक्की वाकडी आहे, आता मी माझा अनुभव घेतो, इथं चौधरवाडीमध्ये एक विषय झाला होता माझा, सुनील दामरेंकडून काही पट्टी अशी सरळच मारली गेली नव्हती, थोडी वाकडी 2 फुट 1 फुटाचं अंतर वाकडं झालं बरडमध्ये तिथं नव्हतं, बरडमध्ये झालं तर ती वाकडी झाली.
हम्म हम्म.
ते आता काय थोडंसं काहीतरी रेषेत जाणारच नव्हतं, पण ते फुटाभरासाठी मग आम्ही मार खाल्ला होता.
म्हणजे मित्रांनो, आज निकालाच्या रेषेला सुद्धा काकाचं मत आहे पट्टी पाहिजे.
वडगावच्या मैदानात बघा पट्टी होती त्याला.
आणि दुसरी गोष्ट, टेपने टाकून जेवढ्या फाट्या असतील तेवढ्या फाट्याचं माप एकुरेटच पाहिजे, तरच बैलगाडी मालकांना म्हणजे एखाद्या बैलावर अन्याय होणार नाही. आज काकांनी सुद्धा हा मुद्दा अतिशय योग्य मांडला काका. असंच आज आपल्या संघटनेकडून काय सुधारणा घेतल्या पाहिजेत का?
संघटनेने प्रयत्न चालूच आहेत सुधारणा करायची बरं का, पण संघटनेला बैलगाडा मालकांनी किंवा मैदान आयोजकांनी प्रतिसाद दिला पाहिजे.
आता तुम्ही काका बऱ्याचशा आता आयोजकांवरती विषय आला, आयोजक काय काय मैदान व्यवस्थित नसतात.
तशी मोठी नामांकित मैदानं तर 50% व्यवस्थित नसतातच, माझं असं मत आहे. जी नामांकित मोठी मैदानं आहेत हिंद केसरीची, ह्याच्यात बघा कितीतरी मैदानांना की मी मागे बी मुलाखतीत बोललो की ती कमिटीचा नियम लागू करत नाही.
हम्म
मग तसली मैदानाला कमिटीने हजेरी बी लावू नये आणि कमिटीनीच कमेंट टाकावं की ह्या या मैदानाला जायचं तर तुम्ही तुमच्या स्वबळावर जायचं किंवा स्वतःच्या ताकदीने जर तुमचं तिथं चालत असेल तर जावं, नाही तर जाऊ नये.
हम्म.
मग
आता बऱ्याचशा ठिकाणी बी काय काय बॅरिकेड टाकलेलं असतं, पण साईडला खड्ड ना असतात मोठं मोठं, अलीकडं अपघात होत्यात. त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं, आयोजकांनी काय केलं पाहिजे?
आयोजकांनी माझं तर मत आहे की देसाई मैदानाला जसं बाबा साईडनी सगळं पट्टी लावली तशी जर लावली, आता तुम्ही 800 फूट तर लावताच, मग 200 150 200 फुटासाठी काय एवढा मोठा फरक पडणार नाही.
हां. हम्म.
मग माझं असं मत आहे की त्यांनी ती पट्टीच कंपल्सरी करावं म्हणून.
बरं, चालते काका, बराचसा वेळ बेत आज तुमचा घेतलाय मी. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जे यशाचं वादळ असतं ते गुरुद्वारे तुम्हाला 100% मोठा गुलाल मिळेल आणि जी तुमच्या मनातली अपेक्षा आहे ती अपेक्षा 100% पूर्ण होईल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि इथंच थांबतो.